नमस्कार, Deeps kitchen Marathi मध्ये मी दीपाली आपलं मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी तुम्हाला माझी आजी ज्या पद्धतीने Mutton रस्सा तयार करायची ती पद्धत दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो Mutton घेतले. Mutton स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि एक मोठा कांदा कट करून घेतला आहे. थोडी मटणाची चरबी कट करून घेतलेली आहे. 1 चमचा हळद आणि आपल्याला खडे मीठ लागणार आहे. तर सगळ्यात आधी हळद मीठ आपण मटणाला लावून घेऊयात. हळद मीठ आपण मटणाला लावून घेऊयात आणि हळद मीठ लावल्यानंतर Mutton मी साधारण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे ते हळद मीठ चांगलं मुरलं जातं. मी हळद मीठ मटणाला लावून घेतलेलं आहे. आता Mutton मी साधारण 15 ते 20 मिनिटं झाकून ठेवते, त्यानंतर आपण शिजायला ठेवूया. मी गॅसवरती पातेलं ठेवले, त्यामध्ये मोठा 1 चमचा तेल घातले. त्यातच आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. थोडा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा. कांदा मी 2 मिनिटं परतून घेतलेला आहे. आता आपण ही जी चरबी घेतलेली आहे कट करून ती घालायची आणि ती सुद्धा आपण 2 मिनिटं चांगली परतून घ्यायची आहे तेलावरती. तेलावरती मी चरबी चांगली परतून घेतली, छान फुलली आहे. आता आपण त्यामध्ये हळद मीठ लावलेलं Mutton घालायचंय. आता हे Mutton आपल्याला 3 ते 4 मिनिटं चांगलं तेलावरती परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी हाय टू मीडियमवर केलेली आहे. Mutton सुरुवातीला आपण असं 3 ते 4 मिनिटं हाय फ्लेमवरती चांगलं परतून घेतलं तर मटणाचा कच्चा वास असतो तो निघून जातो आणि मटणाला टेस्टही खूप छान येते. म्हणून सुरुवातीला असं आपल्याला चांगलं परतून घ्यायचंय Mutton. Mutton मी छान परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू लोवर करायची आहे आणि त्या पातेल्यावरती झाकण ठेवायचे आणि झाकणावरती 1 ग्लास पाणी घालायचे. हे पाणी गरम झालं की आपल्याला मटणामध्ये घालायचे. आपण सुरुवातीचे 5 ते 6 मिनिटं वाफेवरतीच Mutton शिजवून घेणार आहे. ह्या पद्धतीने जर आपण Mutton शिजवलं तर मटणाला टेस्ट खूप छान येते. तुम्ही कुकरमध्ये जरी करणार असाल तरी सुरुवातीचे 5 ते 6 मिनिटं असं ताट ठेवून वाफेवरती Mutton शिजवून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचे आणि Mutton शिजवून घ्यायचे, म्हणजे शिट्ट्या करून घ्यायच्यात कुकरच्या. आता मी हे पाणी गरम झालं की मटणामध्ये घालणार आहे. साधारण 6 मिनिटं झालेली आहे. ताटावरचं पाणी छान गरम झाले. आता मी ताट काढते.
आणि मटणामध्ये अजून आपण पाणी घातलं नाही तरी मटणाला स्वतःचंच पाणी सुटलेले. आता पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे ताटावरचं पाणी मटणामध्ये घालूया. आपल्याला मटणामध्ये गरम पाणीच घालायचंय. आता मी पातेल्यावरती झाकण ठेवते आणि ह्यामध्ये 1 ग्लास पाणी घालते. हे पाणी गरम झालं की आपल्याला मटणामध्ये घालायचे आणि ह्याच पद्धतीने मी Mutton शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर एकदम पाणी घालायचं असेल मटणामध्ये तर साईडच्या गॅसवर तुम्ही पातेल्यामध्ये पाणी गरम करून मटणामध्ये घालू शकता. आता मी Mutton शिजवून घेणार आहे. Mutton शिजतंय तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. मी इथे अर्धी खोबऱ्याची वाटी घेतली होती आणि खोबरं मी गॅसवरती भाजून त्यानंतर असे तुकडे करून घेतलेले आहेत. 3 कांदे मी गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. 1.5 इंच मी आल्याचा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि 2 गड्डी लसूण घेतला आहे सोलून, साधारण 20-22 लसणाच्या पाकळ्या आहे. 2 चमचे, 2 पोहे खायचे चमचे धने घेतलेले, 2 पोहे खायचे चमचे मी हरभऱ्याची डाळ घेतली, 2 चमचे बाजरी, 2 चमचे तांदूळ आणि पाव चमचा आपल्याला हळद लागणार आहे. Mutton शिजवताना सुद्धा आपण हळदीचा वापर केलेला आहे. हे फक्त वाटण्यासाठी मी पाव चमचा हळद घेतलेली, 2 तमालपत्र, अर्धा चमचा शहाजिरे, अर्धा चमचा साधे जिरे, 1 चक्रफूल, 1 मसाला विलायची, 6 मिरी, 5 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलाय. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि पावडर मसाल्यामध्ये माझा घरगुती काळा मसाला घेतलाय. आता सगळ्यात आधी आपण धने, हरभऱ्याची डाळ, बाजरी, तांदूळ आणि हे खडे मसाले हे सगळं आपण तव्यावरती असं भाजून घ्यायचे. तेल न टाकताच भाजायचे. मी गॅसवरती लोखंडी तवा ठेवलाय, त्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ घालते. त्यातच आपल्याला बाजरी घालायची, तांदूळ घालते. आपल्याला हे कोरडंच भाजून घ्यायचे, छान खमंग भाजून घ्यायचे आपल्याला डाळ, तांदूळ आणि बाजरी. डाळ, तांदूळ, बाजरी छान भाजलेला आहे. आता ह्यातच मी धने घालते आणि आपल्याला हे सगळे खडे मसाले सुद्धा घालायचे आणि पुन्हा मी चांगलं भाजून घेते. जास्त नाही, अगदी 1 मिनिटभर मी भाजून घेणार आहे. हे सगळं मी व्यवस्थित भाजून घेतले. गॅसची फ्लेम लोवर ठेवली होती आणि भाजून घेतलेले. आता मी हे काढून घेते. त्याच तव्यावरती मी 1 चमचाभर तेल घालते आणि आपण जो कांदा भाजून घेतलेला आहे तो कांदा आपल्याला पुन्हा एकदा असा परतून घ्यायचा आहे, म्हणजे खूप छान टेस्ट येते भाजीला आपल्या. नाही परतला तरीही चालेल. असं थोडा हाताने मोकळा करायचा कांदा आणि पुन्हा एकदा भाजून घ्यायचा.
तर पुन्हा मी 2 मिनिटं कांदा चांगला परतून घेते. मी ह्या आधीसुद्धा खूप साऱ्या veg non veg recipe upload केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. कांदा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे. साधारण मी 2 मिनिटं चांगला तेलावरती परतून घेतलाय. आता मी गॅस बंद करते आणि कांदासुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये सगळ्यात आधी आपण हे डाळ, तांदूळ, बाजरी आणि खडे मसाले बारीक करून घेऊया. पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला मी हे फिरवून घेतलेलं आहे, अगदी बारीक करून घेतले, अगदी पीठ तयार केलेले. आता हे मी एका डिशमध्ये काढून घेते. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे आणि खोबरंसुद्धा पाणी न घालताच आधी मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे खोबरं एकदम छान बारीक होतं. मी खोबरं चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला थोडं बारीक करून घ्यायचे. थोडं पाणी टाकून मी खोबरंसुद्धा बारीक करून घेतलंय. त्यातच आपल्याला लसूण घालायचं आहे, आलं आणि कोथिंबीर. आता पुन्हा हे मी बारीक करून घेणार आहे. गरज असेल तर थोडं पाणी वापरायचं आहे, नाहीतर नाही वापरलं तरी चालेल. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर सुद्धा मी बारीक करून घेतले. अगदी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता हे मी काढून घेते आणि ह्याच भांड्यामध्ये आपल्याला कांदा सुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. खरं तर पूर्वीच्या काळी पाटा वरवंटा असायचा आणि आपली आई आजी पाटा वरवंट्यावरच वाटण करायचे. त्या भाजीची चव खूप छान लागते. तुमच्याकडे जर असेल पाटा वरवंटा तर नक्की त्यामध्ये तुम्ही वाटण तयार करून बघा. आता ह्याच भांड्यामध्ये मी कांदा घालते आणि कांदासुद्धा बारीक आपल्याला वाटून घ्यायचा आहे. कांदा मी बारीक करताना अजिबात पाणी घालणार नाही. कांदासुद्धा मी बारीक करून घेतलाय, आता तोही मी काढून घेते. आता आपण हे जे डाळ, तांदूळ आणि खडे मसाले एकत्र बारीक केले होते त्यामध्ये आता पाणी घालून ह्याची अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
मी ह्याची अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता आपण मसाला परतून घेऊया. मी गॅसवरती लोखंडी कढई ठेवली, त्यामध्ये मोठे 3 चमचे मी तेल घातलेले आहे. तेलातच आपल्याला हळद घालायची आहे आणि त्यातच मी माझं घरगुती काळं तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर Mutton मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, पण पूर्वीच्या काळी Mutton मसाला वगैरे काही नसायचं, घरचेच खडे मसाले वापरून हे Mutton केलं जायचं. आता ह्यात मी आपण जे वाटण तयार करून घेतलेले ते घालते आणि वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. जर तुम्ही Mutton मसाला वापरणार असाल तर 1 चमचा Mutton मसाला तुम्ही वापरू शकता. आता छान तेल सुटेपर्यंत मी हे वाटण परतून घेणार आहे. 15 दिवस अलीकडे मी गावरान पद्धतीचा चिकन रस्सा कसा करायचा ते दाखवलेलं होतं आणि त्या रेसिपीला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद आहे. आणि त्याच रेसिपीत मला बऱ्याच जणांनी ताई मटणाची रेसिपी दाखवा असं सांगितलं होतं, म्हणून मी आज माझ्या आज्जीच्या पद्धतीने हा Mutton रस्सा तुम्हाला करून दाखवते. खरंच तुम्ही एकदा करून पहा, खूप छान होतो. वाटणाला छान तेल सुटले, वाटण छान परतून झालेलं आहे. Mutton शिजले का आता आपण ते चेक करूयात. Mutton गरम आहे, एकदम छान शिजलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये मसाला घालूया. आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे तो मसाला घालते मी. वाटून घेतलेला सगळा मसाला मी घातलेला आहे. आता हे वाटण सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि ह्यातच आपण डाळ, तांदूळ, बाजरी आणि खडे मसाल्याची जी पेस्ट तयार करून घेतली ती पेस्ट घालायची आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या कढईमध्ये वाटण केलं होतं त्या कढईत मी थोडं पाणी घातलेलं ते सुद्धा मी रशामध्ये घातलंय आणि छान 5 मिनटं हा रस्सा मी चांगला उकळून देणार आहे. आपल्याला भाजी किती पातळ किंवा घट्ट हवी आहे त्या अंदाजे आपण पाणी घालू शकतो.
ह्या टायमिंगला तुम्ही मीठ चेक करू शकता, जर कमी असेल तर आपल्याला वरतून घालता येतं. आता मी भाजी छान उकळून देते. 5 मिनिटं झालेली आहे. मी मटणाचा रस्सा चांगला उकळून घेतलेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये मी Mutton रस्सा काढून घेते. तुम्ही बघू शकता किती छान झालाय मटणाचा रस्सा आणि कलरही खूप छान आलेला आहे. आता मी काढून घेते. तयार झाला माझ्या आज्जीच्या पद्धतीने गावरान पद्धतीचा झणझणीत मटण रस्सा. ह्या Mutton रस्स्याबरोबर ज्वारी किंवा बाजरीची भाकरी आपण चुरून खाऊ शकतो, एक नंबर लागते. आणि सोबतच इंद्रायणी तांदळाचा भात असेल तर खूपच छान लागतो. तुम्ही ह्या पद्धतीने Mutton रस्सा करून पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.